जगप्रसिद्ध ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प पावसाळ्यात पक्क्या रस्त्यांवर अंशतः सुरू करण्याच्या मागणीसाठी राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी पाठपुरावा सुरू केला आहे. याविषयी वनमंत्री मुनगंटीवार यांनी केंद्रीय पर्यावरण, वन विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांची भेट घेत या मागणीचं निवेदन त्यांना दिलं. वनमंत्री मुनगंटीवार यांनी चंद्रपूर बल्लारपूर मार्गावर उभारण्यात येत असलेल्या बॉटॅनिकल गार्डनमध्ये लखनौच्या नॅशनल बॉटॅनिकल रिसर्च सेंटरच्या माध्यमातून रोजगारक्षम बाबी संदर्भात करार करण्यात यावा, तसंच जिवती तालुक्यात वन विभागाशी संबंधित प्रश्नांची सोडवणूक करावी या मागण्यांबाबतही सविस्तर चर्चा केली. त्यानुसार केंद्रीय मंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांनी या मागण्यांसंदर्भात त्वरित सकारात्मक कार्यवाही करण्याचं आश्वासन वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना दिलं. चंद्रपूर शहरापासून काही अंतरावर असलेले ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प देश विदेशातील पर्यटकांचं आवडतं पर्यटन स्थळ आहे. पट्टेदार वाघांसह बिबट, हत्ती, हरिण यासह अन्य वन्य प्राण्यांचा या प्रकल्पात वावर आहे. त्यामुळे देश विदेशातून येणाऱ्या पर्यटकांना या वन्य प्राण्यांचं जवळून दर्शन होत असल्यानं दरवर्षी या प्रकल्पात पर्यटकांची तौबा गर्दी असते. पर्यटकांची ही गर्दी लक्षात घेता 2016 पर्यंत या व्याघ्र प्रकल्पातील पक्क्या रस्त्यांवर अंशतः पर्यटन सुरू ठेवण्यात आलं होतं. मात्र गेल्या काही वर्षांपासून पावसाळ्यात ताडोबा भ्रमंती बंद ठेवण्याचा निर्णय झाल्यानं पर्यटकांनी नाराजी व्यक्त केली. ताडोबातील अंतर्गत रस्ते पावसाळ्यात फिरण्यायोग्य नसतात, त्यामुळे वन विभागानं हा निर्णय घेतला. पण आता खुद्द राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी पर्यटकांची मागणी विचारात घेऊन जगप्रसिद्ध ताडोबा प्रकल्पात पावसाळ्यात देखील पावसाळी पर्यटन सुरू व्हावं म्हणून पाठपुरावा सुरू केलाय. कर्नाटक, केरळ, तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश या राज्यातील प्रकल्पात पावसाळी पर्यटन सुरू ठेवण्यात आलं आहे. या धर्तीवर चंद्रपूर जिल्ह्यातील प्रसिद्ध ताडोबा प्रकल्पात सुद्धा पावसाळी पर्यटन सुरू ठेवावं अशी मागणी वनमंत्री मुनगंटीवार यांनी केंद्रीय मंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांच्याकडे केली आहे. याविषयी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केंद्रीय मंत्री डॉक्टर हर्षवर्धन यांच्याशी विस्तृत चर्चा केली असून डॉक्टर हर्षवर्धन यांनी या मागणीची पूर्तता करण्याच्या दृष्टीनं सकारात्मक कार्यवाही करण्याचं आश्वासन दिलं आहे.